नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, Somnath Recipe तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण आता शेतात आलेलो आहे. शेतातून शेंगा तोडून घ्यायच्या. शेंगा तोडल्या की याला 3 ते 4 पाण्याने चांगल्या धुवून घ्यायचा, जेणेकरून शेंगांचा पूर्ण चिक्का वगैरे हा निघून जातो, घाण निघून जातो. आता आपण गॅस चालू करणार आहोत. गॅस चालू केला की कुकर घ्यायचा. कुकर आपण याच्यावरती ठेवणार आहोत. कुकर ठेवल्यानंतर आपल्याला एक तांबाभर पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आपण ज्या धुतलेल्या शेंगा होत्या त्या शेंगा आपण याच्यामध्ये पूर्ण ॲड करून देणार आहोत. शेंगा ॲड केल्यानंतर शेंगांना व्यवस्थित करून घ्यायचा. व्यवस्थित केल्यानंतर आपण याच्यामध्ये आता तुमच्या चवीनुसार तुम्हाला यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपण काय करणार आहोत, आता मिक्स करून देणार आहोत, जेणेकरून मीठ हे पूर्ण मिक्स व्हायला पाहिजे. म्हणून मिक्स झाल्यानंतर आपण आता पुढची प्रोसेस पाहूया. आपण गॅस चालू केलेला आहे. आता आपण कुकरचं झाकण घेणार आहोत. झाकण बंद करून देऊ आपण. झाकण बंद केलं की 4 ते 5 शिट्ट्या या ठिकाणी आपल्याला घेऊन घ्यायच्या आहे. या ठिकाणी 4 ते 5 शिट्ट्या झालेल्या आहे. गॅस बंद करून देऊ. गॅस बंद केला की थोड्या वेळनंतर आपण कुकर उघडून पाहून घेऊ आपल्या शेंगा या कशा पद्धतीत झाल्या. तुम्ही पाहू शकता आपल्या शेंगा या पद्धतीत झालेल्या आहे. पाहू शकता एक शेंगा आपण फोडून पाहणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता आपली तोर पण मस्त अशी बाफली गेलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू.